पाय वगैरे कसे दुखतात असे बोलून बोलायचे तिथे.
दमाने आहे
लय अवस्था ब- बिघड आहे.
तो असं असं
रस्त्याची हालत देखील खूप खराब आहे.
मोर बाबा मोर निम्माकडे शिवतो.
दमाने या जरा. तुमच्या राजा प्यायचे खावा तुम्ही.
बघायला गेलं तर याची जादा झाले.
बघायला गेला पावसात आता होते किती रस्ते तुमच्या मोठमोठे जिल्ह्यातले तालुक्याचे रस्ते व्हायला लागले होते आणि इथं धनगरवाड्यावर रस्ता येते लेकराला शिकवायला लागला तुम्ही.
डबल पदरी रस्ते आहे. ज्या ठिकाणी रस्ता नाही, ज्या ठिकाणी रस्ता नाही त्या ठिकाणी रस्ता मेन पाहिजे आहे. ज्या ठिकाणी रस्ता आहे ते फोडून आता नवीन रस्ता करायला चालू आहे.
जरा काय होत ना माझ्या
तुझ्या फोनाने ॲम्ब्युलन्सला फोन कर.
कुणाला?
ॲम्ब्युलन्सला कर की येऊन ते येऊन दे किती
नको जरा मोर जावे.
नवा तरी बी फोन करून ठेवूया का आम्ही यायला लागलोय म्हणून. येऊन थांबन की थांबू दे की.
तिचा नंबर किती? एकशे आठ फक्त.
हा लय एकशे आठला आहे. तुला काय प- पदर ना आम्ही ही जम जम हम करायचे करायचे.
समोर जाऊन
आता इकडे पडताय का? आता इकडे पडता पाहिजे. म्हणजे रस्ता नाही म्हणून पडायची असणार नाही रे. रस्ता नाही म्हणणार आहे तिथे.
रस्ता इथे नाही, दमाने दमाने पडशी बिडशी ना.
अडगळीतनं भरले असं बोल.
अडचणीत आता भरलेले आहेत.
घंटार जंगलात भरले असं म्हण. असा इथं मोर.
ते जरा खांद्यावर माझ्या कसा तरी तसं आल्या रे ना.
पोरांनो तुम्ही असं हो, असं असं हो, आडवं.
तसं नाही तरी चला जातोय.
हे, ज- नागू चप्पल घे, चप्पल घे, वाचतंय, चप्पल घे, चप्पल घे.
आज आज जाऊन काढ.
तो बस असा आहे, कधीपासून आजारी आहे?
कालपासून काल झालं घेऊन
तुमचं
कालपासून
कालच्या नाही करायचं का नाही?
परत दाखवून आला आहे.
अहो साहेब, पण रात्री घेऊन येणार होतो आम्ही, काल दाखवून आलं, पण रात्री लई लोड झाला, रात्री घेऊन येणार होतो, पण पूर्ण पाय वाट आहे. मग असं आम्ही आता रस्त्याने घेऊन आलो चौघ जण धरून.
आणि लांब जायचं हो.
तर रात्री काल कुठे दाखवला?
अं, आजऱ्यामध्ये दाखवला.
कुठल्या हॉस्पिटलला?
मातोश्री मातोश्री.
कुठे झाले आता? काल नाही, परवा, परवा दाखवले, काल नाही.
ते नवीन झाले ते.
चिठ्ठी पण असेल त्यांच्याकडे, ते केस पेपर पण आहे.
हा.
बसा त्यांच्यासोबत दोघे थोडी जण.
पायाला कसा काटा झालाय, थंडी ताप जे आलाय ते सध्या म्हणजे वगैरे दाखवून दाखवून दोन तीन वेळा गेला.
आधी रम्या रम्या बसा. लागू. चला.